चालेल का पिक्चर?
हा,
3 तासाचा तुमचा जो पिक्चर आहे तो विधानसभेत चालेल?
आता हे सगळ्या जर तरच्या गोष्टी तुम्ही बोलायला लागलाय. मी इकडं का आलो, का भेटायला आलो, हे काही लपवण्यासारखी गोष्ट नाहीत ना. शेवटी 29 तारखेला तेच भूमिका जाहीर करणार आहेत. पण तुम्ही जर म्हटलं तर आत्ताच भूमिका जाहीर करा, असं होऊ शकत नाही. आणि तुम्ही मला म्हटलं ते सगळं काय झालं बोलणं, हे सुद्धा बरोबर नाही मी सांगणं. म्हणजे त्यांचा सुद्धा काही शब्द आहे ना, त्यांना सुद्धा विचार ते करणार. अनेक गोष्टी आहेत तिला लागून, तिला काही एका मिनिटात झाला असं होत नाही.
आपला पक्ष निवडणूक लढवणार
म्हणूनच आहे इथं.
काही प्रस्ताव दिलाय तुम्ही?
असं आहे की आपण
नाही नाही, प्रस्ताव काही दिला नाही.
जर
प्रस्ताव कोणाला द्यायचा असतो? जो आपला नाही येतो, आपलाच आहे, तर कशाला प्रस्ताव द्यायचा?
आपण जर निवडणुका लढणार हे ठाम आहात तर साहजिकच आपले वडील एका पक्षात आहेत, पुन्हा तुम्हाला दोन पक्षात वडील विरुद्ध अशा पद्धतीची लढाई होईल.
हो. हे बघा, तुम्ही नाही नाही, तुम्ही मिक्स करू नका. नाही नाही, तुम्ही मिक्स करू नका की सगळ्यांना आपापलं स्वातंत्र्य असतं. हा, छत्रपती शाहू महाराज काँग्रेसमध्ये उभा राहिले त्यावेळी स्वतः स्वराज्य उभा राहणार होतो इथं. पण मी माझे वडील आल्यामुळे माझा विषय संपला. त्यांच्यासाठी मी प्रामाणिकपणाने बाहेर पडलो, प्रामाणिकपणाने प्रचार केला. माझ्या इतका प्रचार कुणीच केला नसेल हे मी तुम्हाला स्पष्ट सांगतो. हा, आणि मी म्हणजे म्हणजे काय म्हणतात त्याला, समाधानी आहे जे काही मी केलं. आता हे दोन वेगळ्या भूमिका आहेत. हा, हे तिथं महाविकास आघाडीच्या वतीनं जे असेल मी असेल, आणि मला वाटते मला सुद्धा मग मी काय तुमचं म्हणणं मी गरीब असायचं का?
ती भूमिका घ्यायला तुम्ही तयार आहात का असं माझं
हा, कुठली? आणि त्यासाठीच बाहेर पडलोय ना मी.
म्हणजे तुम्हाला वडिलांच्या विरोधात वेगळा वेगळ्या पक्षात त्यांचा पक्ष वेगळा
नाही नाही नाही, वडिलांच्या विरोधात कसं म्हणू शकता तुम्ही? नाही नाही, त्यांचा पक्ष असेल ना वेगळा. हा, त्यांचा पक्ष वेगळा असेल आणि माझं वेगळी भूमिका वेगळी आहे. भूमिका कुठली आहे? शेवटी शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर हा विचार तर सोडून आम्ही जात नाही. जो विचार आहे तो बेस तर क्लिअर आहे. आता मी काँग्रेसमध्ये मी फिटच होत नसेल तर तिथं मला कसं घालून चालणार? मी मिसफिटच असलो तिथं तर मी राहू शकत नाही तिथं. उलट मला सुद्धा माझं स्वराज्याच्या माध्यमातून मला सुद्धा पळायचं ना महाराष्ट्रभर.
असं ज्यावेळेस राजकीय चर्चा होतात त्यावेळेस ते पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा टप्पा असं होतं.
कोणाच्या वेळ
राजकीय बसण्याच्या चर्चा ज्यावेळेस होतात दोन पक्षाचे किंवा दोन व्यक्तीच्या, आता पुढे बसायचं कधी ठरलंय का आणि काय नेमकं पहिल्या टप्प्यात कुठपर्यंत पोहोचलं?
हो, नाही, त्यांनी सांगितलं ना 29 तारीख, 29 तारीख त्यांची आहे, आमची नाही तारीख, ती त्यांची आहे. मला तारीख नाही म्हणून आलो मी.
हा? आणि मला तारीख लागत नाही त्यांना केव्हा भेटायला.
स्वराज्य
हा, माझा अधिकार बनतो आणि ते असं कोणाला इझिली भेटत नाहीत माझ्याशिवाय किंवा छत्रपती घराण्याच्या व्यक्तीशिवाय.
तुम्ही नशीबवान आहात तसं, कारण की ते बंद दारावर कुणाशीच चर्चा करत नाही, आपल्याशीच केली आहे.
<laughs> नाही, मी नशिबवान नाहीये. हा, ते घराणं एवढं मोठं आहे, तो घराण्याला सन्मान देतात ते. हा, त्या घराण्याला सन्मान देतात. मी संभाजी छत्रपती मोठा नाहीये, ते घराणं मोठं आहे म्हणून घराण्याचा सन्मान ते देतात. आणि मला सार्थ अभिमान आहे, त्या घरात माझा जन्म झालाय, एवढंच ते जुळते. ठीक
स्वराज्य पक्ष जे आहे ते निवडणूक लढवणार हे तर निश्चित आहे, मात्र किती जागा लढवणार आहे आणि
नाही, अजूनही काही निश्चित झालेलं नाहीये. हा, जायचं विधानसभेत हे निश्चित आहे आणि ज्यावेळी वेळ करेक्ट येईल त्यावेळी मी सांगेन.
बरं, तुम्ही म्हणाले की तुमची आणि त्यांच्या मागण्या सारख्याच आहेत, मात्र त्यांची मागणी आहे की ओबीसी मधून आरक्षण मराठा समाजाला द्यावे. मात्र यावर सत्ताधारी म्हणतात की शरद पवारांनी भूमिका स्पष्ट करावी.
हा, मग ते या सगळ्या पक्षातल्या लोकांनी स्पष्ट करायला पाहिजे नेमकं ते कशा पद्धतीने मराठा समाजाला सपोर्ट करतात.
शरद
आणि आजपर्यंत इतिहास बघायला पाहिजे, पूर्वीच आरक्षण मिळायला पाहिजे होतं. 1967 आरक्षण मिळत होतं ओबीसी म्हणून मराठा समाजाला, पण आज का मिळत नाही? आज सरकार सगळेजण म्हणतात द्यायचं आरक्षण, आम्ही दिलंय म्हणतात, हा, विरोधी पक्षातले सुद्धा म्हणतात आणि सत्तेतले सुद्धा म्हणतात, पण हे टिकणार का याच्यावर चर्चा व्हायला पाहिजे. आणि ज्यावेळी बोलायचंय त्यावेळी स्वराज्य स्वतंत्र भूमिका मी जाहीर करेन.
आपल्याला आणखी कोणी सोबत घ्यावं असं वाटतं दोघांशिवाय आणखी चांगले स्ट्रॉंग
नाही नाही, सगळे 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 चांगले लोक येतील ना. अनेक ठिकाणी खतखत आहे, अजून ओपन व्हायचं राहिलेलं आहे, खतखत आहेच ती, ते सगळे येणारच आणि सगळ्यांना घेऊन. आणि दोघं म्हणजे अजून ठरले कुठं, हा, अजून ते त्यांची भूमिका 29 तारखेला जाहीर करणार आहेत.
ते ठीक आहे, पण ते.
हा, मला असं वाटलं की आपण यावं, आपल्या गरीब मराठा समाजासाठी जो खरा लढा देतो, हा, आणि म्हणून त्यांना संघर्ष योद्धा सगळे म्हणतात. हा, आज पण कुणी केलं का एवढं आमरण उपोषण कोणासाठी? त्यांनी केलेलं आहे. मी सुद्धा 4 दिवस केले, मला माहिती आहे किती त्रास होतो. मुंबईत 4 दिवस त्रास झाला, मला 5वा दिवस वाटलं बाबा मटण केव्हा जाऊन खाऊ. हा, आता ते ठीक आहे, आम्ही त्या घरात जन्म झाला म्हणजे आम्हाला ह्या गोष्टी जरा हे आहे, पण तो माणूस तर तसा नाही. ही व्यक्ती म्हणजे 17-17 दिवस आमरण उपोषण करते, ह्याचं कौतुक व्हायलाच पाहिजे ना. आणि ते कौतुक करण्यासाठी मी आज आलो.
सरकारनं त्यांनी एक महिना वेळ दिला होता.
झालं.
शंभूराज देसाई त्यावेळेस म्हणले अधिवेशन चालू होतं, नंतर पुन्हा एक महिना वेळ वाढून दिला, पुन्हा म्हणजे इलेक्शन चालू होतं. अजूनही कुठली चर्चा झाली नाही. आज जरांगे पाटील खंत व्यक्त केली की हे आरक्षण देऊ शकत नाही, आपला आपल्याला निर्णय घ्यावा लागेल. सरकार कुठेही काम करायला तयार नाही.
जरांगे पाटील खंबीर आहेत ह्यावर बोलायला, मला काही बोलायची काय गरज नाही. हा, आणि तर तो त्यांचा लढा कसा न्यायचा, कसं आंदोलन न्यायचं, कुठंपर्यंत न्यायचं, कसं सरकारला प्रश्न विचारायचे, एकदम तयार तालमीत तयार झालेलं पैलवान आहे आता.
शेवटचा प्रश्न. राजू शेट्टी यांनी तिसऱ्या आघाडीची जी केली, त्यांनी अनेक पक्षांशी चर्चा सुरू केली. तुम्हाला काही असा प्रस्ताव आलाय तिसऱ्या आघाडीचा?
नाही, राजू शेट्टी आमच्या कोल्हापूर जिल्ह्याचेच आहेत. ते आमची भेट होईल, अजून काही भेट झाली नाही या संदर्भात.
नाही नाही, राहू दे, राहू दे, राहू दे. बोला.
बोलले.
काय चर्चा झाली तुम्ही सांगा ना तुमच्यावर.
राजेसाहेब बोलल्यावर नाही बोलायला पाहिजे मी.
नाही, थोडंसं काहीतरी.
एक मिनिट, एक मिनिट, लेपन लावू द्या.
लेपल लावा.
हे पण म्हणजे हे सर्व
काय म्हणलं, वेपन? हा हा.
तर निवेदन करा.
सांगा तुमची काय चर्चा झाली आतमध्ये, काय काय नाही, कुठल्या मुद्द्यावर चर्चा झाली?
आणि राजेसाहेब विचारपूस करायला आले तब्येतीची. ते म्हणले तसे थोडेफार चर्चा तर झालीच. तर आता आम्हाला 29 तारखेला त्या भूमिकेत जायचंच म्हणल्याच्या नंतर चर्चा तर झालीच, त्यात काही नाही. पण राजगादीचा आम्ही सन्मान करतो प्रत्येक वेळेस आणि करत राहणार आयुष्यभर. बस, बाकीची काही चर्चा नाही जास्तीची.
काहीतरी प्राथमिक चर्चा झाली असेल ना की का एकत्र आलं पाहिजे किंवा का आपण सोबत आलं पाहिजे, का विधानसभेत आपण
तुमची मागणी त्यांची मागणी एकच आहे.
लयच बेकार माणसं आहे तुम्ही, उकरून काढितानाच. आहे पण थोडं थोडं शिकलोय मी की बाबा राजकारणात काही गोष्टी सांगायच्या नसत्यात, तू समाजकारणात कसा कसं सांगतो तसं सांगू नको, असं बरेच जाणकार सांगतात. जाणकारची टोळी बी आपल्याकडून बरीच मोठी उभा राहिली. आता काय बोलायचं काय नाही करायचं, हे दोन भाग वेगळे आहेत. आंदोलनाचा भाग हा वेगळा आहे आणि राजकारणाचा भाग अत्यंत वेगळा आहे. त्याच्यामुळे इथं काही गोष्टी सांभाळूनच ठेवाव्या लागतात. इथं उघड करणाऱ्याला यशाची पायरी लवकर नाही चढता येत. म्हणून हे जर 29 तारखेला ठरलं पाडायचे का उभा करायचे, तर गरजवंत समाजाच्या प्रश्नासाठी लढाई असणार आहे. गरजवंत समाजाच्या प्रश्नासाठी म्हणजे त्याच्या सगळ्या जाती धर्म आले, मग इथं कोणी एक नाही, मग शेतकऱ्यांपासून सगळेच आले. कारण पुढची दिशा जर आपल्याला ठरवायची असेल तर गरजवंत समाजाच्या प्रश्नासाठी पुढची लढाई असणार. आता समीकरण बघतोय कसं कसं चाललंय, कसं कसं होतंय. 29 तारखेपर्यंत राजेसाहेब जसं म्हणले तसं की त्यांना विचार घ्यायचा आहे, कारण मला मालक समाज आहे ना, मला 29ला समाजाचा विचार घ्यायचा आहे, मालकाला विचारून ठरवायचं सगळं हे काय करायचंय, पुढे जायचंय की नाही जायचं. 29ला क्लिअर होईल.
तुमचे काही विचार तर जुळे असेल ना की आपण ह्या मुद्द्यांवर दोन मुद्दे आपले सेम आहेत किंवा
राजेसाहेबच म्हणून नाही तर मग सगळ्या संगत जुळते, राजगादीशी का जुळू नाही? विचार त्या मागणीशी असणारे या राज्यातले सगळे बांधव, सगळ्या जाती धर्मातले यावेळेस उठाव करायचं म्हणताय, देणारं बनायचं सगळ्यांची इच्छा आहे, सगळ्या जाती धर्मातल्या गोरगरिबांची. बरं का होऊ नये बरं? का असं काय आहे का की त्यांच्याच नावावरती कायम आहे का? असं कायद्यात घटनेत असं लिहिलंय का गरिबांनी जायचं नाही, शेतकऱ्यांनी तिथं जायचं नाही, नोकरदार वर्गाने जायचं नाही, ट्रकवरच्या एसटीवरच्या ड्रायव्हरनं तिथं जायचं नाही, हमाली करणाऱ्यांनी तिथं जायचं नाही, शेतकरी शेतमजुरांनी तिथं जायचं नाही, असं काय आहे का? कोणी पण जाऊ शकतो ना बाबा. आमची 75 वर्षात लाटच नाही आली, लाट कोणाची तरी आली, या नेत्याची आली, त्या नेत्याची आली, त्या पक्षाची आली, गरिबाची लाट आली ना. गरिबाची लाट आली तरी तेच आणि त्यांची लाट आली तरी तेच, का जाऊ नये? गरिबाच्या याच्यात, शेतकऱ्यांच्या याच्यात, सगळ्या जाती धर्मांच्या समाज बांधवात हुशार लोक नाहीयेत, ते चालू शकत नाहीत काय? चालू शकतात ना, जाऊ द्या एकदा. फक्त विनंती आहे माझी की लाट गरिबांची आली, गरिबांना देणारं बनायचं असलं, शेतकऱ्यांचे प्रश्न जर मार्गी काढायचे असले, गोरगरिबांना न्याय द्यायचा असला तर सगळ्यांनी आलं पाहिजे. सामान्यांची भावना जो नेता समजून घेईल तो खरा नेता. राजकीय भूमिका घेऊन जर काम करायला गेले तर सर्वसामान्याचे प्रश्न तुम्ही मार्गी काढतालच कशावर, हा प्रश्न आहे. समाज डोळ्यासमोर ठेवून जर सगळ्या जाती धर्माचे सामाजिक काम करणारे नेते जर एकत्र आले तर या राज्यात सत्ता परिवर्तन 100% होऊ शकतं. तेच 29 ऑगस्टला आम्हाला ठरवायचं. पण बघतोय आम्ही 29 पर्यंत समीकरण कसे जुळत आहेत, कारण समीकरण जुळल्याशिवाय आपण गोरगरीब समाजाला नाही न्याय देऊ शकत.
ओके,
धन्यवाद.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.